नमस्कार, Ramas Creative Class मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपला फ्री बेसिक मेहंदीचा 14वा दिवस आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या अगोदर जे काही शिकलो त्यापासून काही डिझाईन तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा आणि शेअर करत जा. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता ते सांगा. तर आज जी डिझाईन सांगणार आहे ना ती तुम्ही जे आपण मेहंदी काढणार आहोत, जिथे आपण बॉर्डर देणार आहोत किंवा आणखीन आपण काही काढणार आहोत त्याच्यामध्ये भरण्यासाठी ह्या डिझाईन असणार आहेत. याला आपण ए ग्रुप नाव देणार आहोत, म्हणजे ए ग्रुपच्या ह्या डिझाईन असणार आहेत. हे का नाव दिले ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल. सर्वात अगोदर आपण ज्या रेषा मारायला शिकलो त्याने आपण एक चौकोन काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीचा हा आपला चौकोन असणार आहे. त्यानंतर आपण ज्या उभ्या आणि आडव्या रेषा शिकलो होतो ना त्यानुसार आपल्याला इथे उभ्या आपल्याला अगोदर रेषा द्यायच्या आहे आणि आपण ज्या रेषा मारल्या त्याच्यामध्ये जरा असा इतका गॅप आपल्याला ठेवायचा आहे. आता मी हे तुम्हाला चौकोनामध्ये सांगते, पण आपण ज्या डिझाईन वेगवेगळ्या वापरणार आहोत मेहंदीमध्ये तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला हे जे काही आपण एक ग्रुपमध्ये शिकणार आहोत ते वेगवेगळं टाकायचं आहे. त्याच्यामुळे हे तुम्ही एका वहीमध्ये सुद्धा लिहून घ्या, म्हणजे तुम्ही ड्रॉइंग काढून घ्या. आता हा आपला उभा आणि आडव्या रेषा वापरून एक चौकोन तयार झालेला आहे. आता आपण जो बिंदू शिकलो होतो ना तो आपण यामध्ये थोडा थोडासा असा हलकासा छोटा छोटा असा द्यायचा आहे. एकदम तिरका आपण दिला आणि त्याच्या बाजूने बरोबर आपण अशा पद्धतीने बिंदू मेहंदीने काढणार आहोत. म्हणजे एक चौकोन सोडून आपण दुसऱ्या चौकोनामध्ये बिंदू काढायचा आहे. तर ही आपली ही पहिली डिझाईन असणार आहे. ती खूप छान डिझाईन आता ज्या आपण मेहंदीमध्ये काढतो ना खूप सुंदर दिसते. त्यानंतर अशाच पद्धतीने आपण आणखीन एक चौकोन काढून घ्यायचा आहे. आता या चौकोनामध्ये काय करायचं, हे जे चार रेषा एकत्र झाल्यात ना त्या चार रेषाच्या इथे आपल्याला चारी बाजूला छोटा छोटा बिंदू इथं मेहंदीने काढायचा आहे. म्हणजे एक डॉट आपल्याला काढायचे आहेत चार. अशाच पद्धतीने बाकीचे जे रेषा जॉईंट आहेत ना तिथे सगळीकडे आपल्याला चार डॉट असे द्यायचे आहेत. अशा पद्धतीने खूप मोठेही नाही आणि खूप छोटेही नाही, त्या चौकोनाला हे सूट झाले पाहिजे. आणि एका चौकोनामध्ये आपले पहा चारी बाजूला डॉट असणार आहे, त्याच्यामुळे व्यवस्थितपणे आपल्याला ते डॉट द्यायला आले पाहिजे. आता याच्यानंतर इथे बघा बाजूला सुद्धा आपल्याला हे डॉट द्यायचे आहेत, म्हणजे फिनिशिंग आपलं जो मेहंदी असणार आहे त्याला त्या डिझाईनला फिनिशिंग छान येईल. त्याच्यामुळे हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा की इथे जिथे रेषा दिसतात तिथे सुद्धा आपल्याला डॉट द्यायचे आहेत. तर ही आपली दुसरी डिझाईन झाली. तिसऱ्या डिझाईनसाठी सुद्धा आपण अशाच पद्धतीने एक चौकोन काढून घ्यायचा आहे. आणि हा चौकोन काढून झाल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे हा जो चौकोन आहे ना छोटासा, तिथे मेहंदी भरायची, एक चौकोन सोडायचा, वापस दुसऱ्या चौकोनात मेहंदी भरायची, वापस एक चौकोन सोडायचा, वापस दुसऱ्या चौकोनात मेहंदी भरायची, असं आपल्याला करायचं आहे. किंवा यस आणि नो करायचं आहे, म्हणजे हा एस चौकोन, दुसरा नो चौकोन, तिसरा यस चौकोन आणि जिथे आपला यस चौकोन येणार ना तिथे आपल्याला मेहंदी भरायची आहे. हे लक्षात राहत नसेल तर काय करायचं आहे, जिथे आपलं यस येतं ना तिथे एक डॉट द्यायचा आणि नो येतं तिथे काहीच नाही करायचं. यसच्या इथं एक डॉट द्यायचा, प्रत्येक जागेवर यस नो यस नो असं करायचं आणि जिथे यस येणार तिथे तुम्हाला एक एक डॉट द्यायचा आहे. अशा पद्धतीने डॉट दिल्याच्या नंतर आपल्याला ती जी मेहंदी आहे, ते जे चौकोन आहे ना ते मेहंदीने भरायला खूप इझी होतं. जर तुम्हाला असे चौकट भरायला येत नसेल ना तर तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. अशा पद्धतीने आपण आपला हा जो तिसरा डिझाईन आहे मेहंदीची ती आपली पूर्ण झाली. आता काय करायचं आहे, पुन्हा आपण एक चौकोन काढून घ्यायचा आहे. त्या अगोदर पहा, ही आपली एक ट्रिक आहे. आणखीन एक ट्रिक म्हणजे इथे सगळ्या जागेवर तुम्ही हे डॉट देऊ शकता, ती सुद्धा डिझाईन खूप भारी वाटते. म्हणजे हे एकच आपल्या दोन डिझाईन होतील. पहा, जेव्हा मी तुम्हाला सांगेल ना की ए ग्रुपचे आपल्याला यामध्ये तुम्हाला डिझाईन भरायचे आहे तर तुम्हाला माहिती पाहिजे की तुम्हाला कोणती डिझाईन यामध्ये तुम्ही भरू शकता, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. आता इथे आपण एक चौकोन काढला आहे आणि त्याच्यावरती आपण तिरक्या रेषाने हा चौकोन आपण भरणार आहोत. तर कधीही जेव्हा आपण डिझाईन काढतो, मेहंदी काढतो ना, तेव्हा ह्या आता तुम्ही शिकतानासुद्धा ती जो पेपर असणार ना तो वाकडा करायचा नाही, सरळ जसा ठेवला ना तसाच ठेवायचा. कारण की आपण जेव्हा कस्टमरच्या हातावरती काढतो किंवा आणखीन कोणाच्या हातावर काढतो तेव्हा आपण हात असा त्यांचा वळू शकत नाही, त्याच्यामुळे डिझाईन खराब होणार. तर सरळच पकडून तुम्हाला डिझाईन काढायची प्रॅक्टिस करायची आहे. तर इथे पहा, एक लाईन मी इथे केलेली आहे आणि ह्या लाईनमध्ये आपण डॉट द्यायचे आहेत. म्हणजे आपला जो वरचा जो आहे ना डिझाईन त्याचाच हा भाग आहे, पण हा आपण क्रॉसमध्ये हे जे चौकोनमध्ये आपण तिरकी जी आपण रेषा शिकलो होतो ना त्याने हा आपण चौकोन तयार केलेला आहे. तर ही सुद्धा एक डिझाईन आहे आणि ही सुद्धा खूप छान वाटते. तर याची सुद्धा तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. याची जास्त प्रॅक्टिस करायची गरज नाही, तुम्हाला चौकोन काढायला येतो आणि थेंब पण म्हणजे डॉट पण काढायला येतो, तर एकदम येऊन जाईल. पण हे जेव्हा आपण भरतो ना तर त्याची प्रॅक्टिस आपल्याला करण्याची गरज असते, कारण की काही काही वेळेला चुकतं आणि आपण जो थेंब जो डॉट आहे ना तो भलत्याच जागेवर देतो आणि मग ती पूर्ण मेहंदी चुकते, त्याच्यामुळे त्याची प्रॅक्टिस करा. पुन्हा आपण एक चौकोन काढून घेतलेला आहे आणि ह्या चार रेषा जिथे एकत्र येतात तिथे आपण अशा पद्धतीने हे डॉट द्यायचे आहे. म्हणजे ही जो भाग आहे ना, हा जो आपला वरचा जो डिझाईन आहे ना त्याचाच भाग आहे, पण ह्या तिरक्या आपण रेषा मारल्यात त्याच्यापासून तयार केलेला आहे. ही सुद्धा डिझाईन खूप भारी आहे, याची सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस करताना शक्यतो तुम्ही मेहंदीचाच वापर करा, पेन्सिलने प्रॅक्टिस नका करू. पेन्सिलने तुम्ही जी वही तयार केली मेहंदीसाठी ना त्याच्यामध्ये तुम्ही एकदा हे काढून ठेवून द्या, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की एक ग्रुपमध्ये आपण काय शिकलो आणि तुमच्या ते लक्षात पण राहायला पाहिजे. फिनिशिंगसाठी जिथे जिथे तुम्हाला 1-2 डॉट द्यायला लागतात तिथे तिथे 1 ते 2 डॉट काय देता येईल ते देऊन घ्यायचे आहेत तुम्ही. तर ही आपली एक डिझाईन झाली. पुन्हा आपण एक चौकोन काढून घेतला आहे आणि त्याला तिरक्या रेषा केलेल्या आहेत. हा आपण एक चौकोन भरायचा आहे. आता हा तिरका जो सरळ लाईन आहे ना त्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे.
आता तिरक्या लाईनमध्ये भरल्याच्या नंतर काय करते, इथून सरळ एक लाईन आपल्याला घ्यायची आहे, त्याच्यात डॉट द्यायचे आहेत. डॉट का द्यायचे, मी अगोदर सांगितलं होतं की म्हणजे आपल्याला कळेल की आपल्याला कुठे मेहंदी भरायची आहे. असं केल्याने मेहंदी भरणं, हे चौकट भरणं ना इझी जातं. आता अशा पद्धतीने केल्याच्या नंतर मग पटापट आपण हे चौकोन भरून घेऊ शकतो. ही सुद्धा डिझाईन मेहंदीमध्ये खूप चालते आणि आपली जी मेहंदी आहे ना खूप छान दिसते. अशा पद्धतीने करा. त्यानंतर काय करायचं आहे, आपण हे सर्व भरल्याच्या नंतर पाहायचं आहे की कुठे फिनिशिंगसाठी काही बाकी आहे का, आणि त्यानंतर तिथेसुद्धा आपल्याला हलकंसं भरून घ्यायचं आहे. फिनिशिंग देणं खूप गरजेचं आहे. पहा कुठे पण बाकी असेल तर तिथे भरून घ्या. अशामुळे काय होतं, आपली जी डिझाईन आहे ती छान दिसते. तर हे आपले 6 डिझाईन झालेले आहे. तर आता मी काय करणार आहे, मी तुम्हाला पेन्सिलने सुद्धा हे सर्व दाखवणार आहे, कारण की काय होतं, काही जण विसरून जातात की आपण काय शिकलो, आणि तुमच्याकडे वही असेल तर ते जास्त बरं पडेल की तुम्ही काय काय शिकले हे तुम्हाला कधीही ते बघून आठवू शकतं. तर हा आपला ए ग्रुपची डिझाईन असणार आहे, त्याच्यासाठी ए लिहून घ्या. म्हणजे जेव्हा मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला आता ए ग्रुपची डिझाईन इथे टाकायची आहे, बी ग्रुपची इथे डिझाईन टाकायची आहे, तर तुम्ही ते वहीमध्ये पाहून काढू शकता आणि तिथे ती डिझाईन तुम्ही मेहंदीने टाकू शकता. पण डिझाईन ही जी आहे ती तुम्हाला वहीमध्येच फक्त पेनाने किंवा पेन्सिलने लक्षात राहण्यासाठी काढून घ्यायची आहे, पण प्रॅक्टिस तुम्हाला मेहंदीनेच करायची आहे. इथे आपण एक चौकोन तयार करून घेणार आहोत. तर असे मी टोटल इथे चौकोन करून घेतलेले आहेत आणि एक तिरका चौकोनसुद्धा मी इथे तुम्हाला करून दाखवते. टोटल आपण 8 इथे चौकोन केलेले आहेत. 4 आपण सरळ उभे आणि आडवे आणि 4 आपण तिरके जे आडव्या रेषा होत त्या तिरक्या त्याच्या केलेल्या आहेत. तर इथे 8 चौकोन झालेले आहेत आपले. आता आपण डिझाईन करून घेऊया. तर इथे मी पहिल्यांदा तुम्हाला जे दाखवलं मेहंदीमध्ये त्यानुसार इथे आपल्याला एक डॉट द्यायचा आहे, एक सोडायचा आहे आणि त्याच्यानंतर दुसरा डॉट द्यायचा आहे, किंवा तिरक्या दिशेने तुम्ही सरळ असं येऊन डॉट देऊ शकता. जी तुम्हाला पद्धत योग्य वाटते, सोपी वाटते ते तुम्ही करू शकता. आता इथे दिले, मग याच्या बाजूच्या तिरक्या दिशेला आपण हे डॉट देतो आहोत. मी तुम्हाला इथे 3-4 पद्धती डॉट देण्याच्या शिकवते, जेणेकरून काय होईल, तुम्ही जेव्हा तुम्हाला बॉक्स भरायचे असतील ना तेव्हा ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता आणि बॉक्स भरू शकता. त्यानंतर दुसऱ्या डिझाईनमध्ये आपण काय करायचं आहे, ज्या 4 रेषा एकत्र आहेत त्याच्या बाजूला आपल्याला अशा पद्धतीने डॉट द्यायचे आहेत, जेणेकरून तिथे छान असा डिझाईन तयार होईल फुलासारखी. अशा पद्धतीने तुम्हाला हे सर्व इथे करून घ्यायचं आहे. आता हे झाल्याच्या नंतर आपण काय करायचं आहे, हे जे फिनिशिंगसाठी मी सांगितले ना तिथेसुद्धा तुम्हाला करून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात राहील की तुम्हाला कुठे कुठे काय काय करायचं आहे. याच्यासाठी तुम्ही वहीमध्ये सुद्धा हे करून ठेवा, म्हणजे व्यवस्थितपणे फिनिशिंग तुमच्या मेहंदीचे येईल. आता त्यानंतर तिसरे जे डिझाईन आहे त्याच्यामध्ये एक आपल्याला बॉक्स भरून घ्यायचा आहे आणि दुसरा जो बॉक्स आहे तो आपल्याला रिकामा ठेवायचा आहे. पुन्हा तिसरा बॉक्स आपल्याला भरायचा आहे आणि चौथा बॉक्स आपल्याला रिकामा सोडायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे.
किंवा तुम्ही यस आणि नो ही पद्धत मी तुम्हाला सांगितली तीसुद्धा करू शकता. यस येणार ना त्या बॉक्समध्ये आपल्याला मेहंदी भरायची आणि नो येणार त्या बॉक्समध्ये आपल्याला मेहंदी भरायची नाही. किंवा तुम्ही डॉटसुद्धा देऊ शकता की यस नो यस नो, जिथे यस आला तिथे डॉट द्यायचा. त्याने काय होणार, तुम्हाला मेहंदी कुठे भरायची हे तुम्हाला लक्षात राहील आणि तुम्ही पटकन मेहंदी काढू शकता. तर अशा पद्धतीने अगोदर डॉट देऊन घ्यायचे आहेत आणि मी कशा पद्धतीने मेहंदी राऊंड फिरवते ना तो तुम्ही पहा आणि त्यानुसार तुम्ही ते ट्राय करा. त्यानंतर हे डॉट दिल्यावर मग तुम्हाला मेहंदी भरायला खूप सोपं आहे, मग तुम्ही मेहंदी एकदम भरू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व मेहंदी भरून झालेली आहे. आता इथे पहा, इथे काय करायचं आहे, हा जो आहे ना चौथा, ह्या आपण आडवा जे आपल्या रेषा आहेत ना त्या रेषापासून तयार केलेला आहे. आता एक नंबरची जी डिझाईन आहे तीच आपल्याला इथे काढायची आहे, म्हणजे आपल्याला एक एक सोडून त्यामध्ये आपल्याला डॉट द्यायचे आहेत. काय काय वेळेला काय होतं माहिती आहे, आपले जे डॉट आहेत ते छोटे मोठे असे असतात किंवा तिरके असतात. मग त्यावेळी काय होतं ते पाहूया आपण. आता इथे आपण एक चौकोन निवडला आणि त्याच्यामध्ये आपण एक डॉट द्यायचा आहे. आता त्याच्याच लागून बाजूला एक डॉट द्यायचा आहे. असं करायचं आहे, म्हणजे त्याच्या बाजूने तुम्हाला मेहंदी किंवा पेन असा टच नाही करायचा, फक्त जाणून घेण्यासाठी. तर पहा आता इथे किती मोठा वरच्या दिशेला गॅप उरलेला आहे, त्याच्यामुळे गोंधळ होतो की नेमकं आपल्याला मेहंदी भरायची कुठे किंवा डॉट द्यायचा कुठे. मग अशा वेळेला तुम्ही ही पद्धत अवलंबू शकता, सरळ यायचं आणि डॉट द्यायचा किंवा एकाखाली एक एकाखाली एक असं तुम्हाला हा डॉट द्यायचा आहे. जेव्हा तुम्ही तिरक्या लाईन घेता ना तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने डॉट देऊ शकता. सरळ लाईन जेव्हा असते तेव्हा तुम्ही येस नो येस नो असं म्हणून तिथे डॉट देऊ शकता. चौथं झालं. आता आपण पाचवं पाहूया. पाचव्यामध्ये पण आपल्याला वरती जसं आपण 4 डॉट दिले होते तसे आपल्याला हे डॉट द्यायचे आहेत. डॉट देताना काळजी एकच करायची आहे की आपल्याला एका चौकोनामध्ये चारी बाजूला चार चार असे डॉट येणार आहेत, त्याच्यामुळे ते डॉट एकमेकाला चिकटू शकतात. त्याच्यामुळे तो चौकोन मोठा घ्या आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये डॉट द्या. जर समजा चौकोन छोटा असेल तर मग आपला जो डॉट असणार ना तो छोटा आला पाहिजे, नाहीतर एका चौकोनामध्ये डॉट छोटा आणि एका चौकोनामध्ये डॉट मोठा असं यायला नको. सर्व डॉट तुमचे समान येतील, कसे येतील ते पाहून त्यानंतर तुम्ही ते डॉट द्यायचे आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला याची प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे, कारण की ही डिझाईन खूप भारी दिसते जेव्हा आपण मेहंदीने हातावरती काढतो. अशा पद्धतीने मी सर्व ही मेहंदीची डिझाईन तयार करून घेते. आता ही डिझाईन झालेली आहे. आता आपण 6 नंबरची डिझाईन काढायला घेणार आहोत. 6 नंबरच्या डिझाईनमध्ये पण खूप सोपं आहे. आपल्याला एक बॉक्स यामध्ये निवडायचा आहे की कोणता बॉक्स आपल्याला भरायचा आहे. कोणताही बॉक्स भरला, पहिल्यापासून सुरुवात करा, दुसऱ्यापासून सुरुवात करा, एकच ट्रिक आहे ती म्हणजे अगोदर एक बॉक्स निवडायचा आणि त्या बॉक्समध्ये आपल्याला मेहंदी भरून घ्यायची. त्या बॉक्समध्ये मेहंदी भरून झाल्याच्या नंतर मग आपल्याला त्याच्याच दिशेने बाजूने दुसरा डॉट भरायचा आहे, कारण की ही एकदम त्रिकोण त्रिकोण येत, आपलं त्रिकोण नाही येत, चौकोन येतात, पण ते वेगळे असे वेगळ्या दिशेने असतात ते चौकोन. मग ह्या बघा इथे आता हा डॉट आलेला आहे. मग इथून सरळ इथे एक डॉट द्यायचा, त्याच्यानंतर इथे डॉट द्यायचा, इथे डॉट, अगोदर डॉटच मारून घ्या आणि एकदा डॉट तुमचे झाले अशा पद्धतीने देऊन की त्याच्यानंतर मग तुम्ही ती मेहंदी छान अशी मेहंदीने ते जे बॉक्स आहेत ना ते रंगवू शकतात. तर अशा पद्धतीने आपण सर्व हे जे बॉक्स आहेत ते मेहंदीने म्हणजे पेनाने मी रंगवून घेतलेले आहे. आता आठवी डिझाईन मी सांगण्या अगोदर पहा, याच्यामध्ये दोन डिझाईन होतात, म्हणजे ह्या प्रत्येक चौकोनामध्ये आपण डॉट देऊ शकतो किंवा एका चौकोनामध्ये द्यायचे आणि एका चौकोनामध्ये नाही द्यायचे. ह्या दोन्ही डिझाईन तयार होतात आणि दोन्ही चालतात आजकाल. त्याच्यानंतर आपला जो चौथा आहे ना त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही सगळ्या चौकोनामध्ये डॉट देऊ शकतात. ही सुद्धा डिझाईन चालते. तर ह्या डिझाईन झाल्याच्यानंतर आपण 7 नंबरची डिझाईन पाहणार आहोत. ती सुद्धा सेम अशीच आहे, फरक थोडासा आहे आणि दिसायला छान दिसते. चौकोन आपण करून घेतलेला आहे आणि हा जो बिंदू आहे ना इथे आपल्याला एक डॉट द्यायचा आहे, बिंदू द्यायचा आहे. जिथे जॉईंट आहेत ना 4 रेषा तिथे आपल्याला हा डॉट द्यायचा आहे. ही सुद्धा डिझाईन खूप चालते. हा जो डॉट असणार आहे ना हा डॉट आपल्याला मोठा घ्यायचा आहे, कारण की तो एकच डॉट असतो, त्याच्यामुळे हा डॉट आपला मोठा असला पाहिजे, खूपच मोठा नाही, मध्यम आकाराचा पाहिजे. मी तुम्हाला जेव्हा डिझाईन सांगेल तेव्हा अगोदर मी तुम्हाला हे भरून दाखवेल, म्हणजे तुम्हाला कळेल. त्यानंतर तिरक्या ज्या रेषा असणार आहे ना त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने ह्या डॉट बरोबर मध्ये जिथे 4 रेषा जॉईंट होतात ना तिथे द्यायचा आहे. हे सर्व तुम्ही तुमच्या वहीमध्ये काढून घ्या आणि काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. त्याचबरोबर जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअरसुद्धा करत जा आणि त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.